इथे मंत्री महोदय बसलेले आहेत, पण मला अध्यक्ष आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. सुरुवातीला उल्लेख करतो, PWD H1 H8 page number 39, आरोग्य विभाग R1 page number 91. हे जरी आपण उल्लेख करत असलो तरी मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम पुरवणी मागणी ही आपण 45 कोटी .35 लाख याच्यावर आपण चर्चा करतोय, बरोबर आहे? नाही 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 नाही, भाग क्रमांक सांगितला मी. नाही नाही, एकूण विचारतोय. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या आपल्याकडे आहेत 6486.20 एवढ्या ह्या पुरवणी मागण्या आहेत. आपण तीन विभागांवर आज चर्चा करतोय, त्याची तीन विभागांचा एकूण खर्च किंवा पुरवणी मागण्यामध्ये ज्याचा उल्लेख आहे ते 692 कोटी .63 लाखाचा आहे. आणि ज्याच्यावर आपण चर्चा करणार नाही आहोत, आपण पाचच विभागांवर चर्चा करणार आहोत. गृह खातं आणि नगर विकास खातं कदाचित उद्या येणार असेल, मला माहित नाही. तर हे सगळे खर्च ज्या विभागांवर आपण बोलतोय, ज्या विभागांवर चर्चा होणार आहे ते 692.63 कोटीवर होणार आहे. ज्याच्यावर चर्चा होणार नाहीये त्याच्यावर पुरवणी मागण्यामध्ये 5793.57 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांवर आपण हे सभागृह म्हणून चर्चा करणार नाही आहोत. फक्त आपण ही चर्चा जी आहे ती 692 कोटीवर चर्चा करतोय. आणि मला आश्चर्य वाटतंय, अनेक माजी मंत्री करोडोचा निधी मागतायत. जर याचं बायफर्केशन आपण बघितलं आजच्या चर्चेचं, सार्वजनिक बांधकाम विभाग 45.35, सार्वजनिक आरोग्य विभाग 17, महिला व बाल विकास 11. आपण एवढ्याच कोटींवर चर्चा करतोय, बरोबर आहे अध्यक्ष महोदय? मग याच्यावरती आपण काय चर्चा करायची? आपण काय मागतोय? पुरवणी मागण्या 6400 वगैरे काहीतरी आहे कोटीचं, ती चांगली गोष्ट आहे. पुरवणी मागणी चांगली अधिक होणं म्हणजे काय भूषण आपण मागतोय अशातला भाग नाही. कारण का चेअरवरून जेव्हा आपण पुरवणी मागण्यांच्या सूचना देत होता अध्यक्ष महोदय, तेव्हा त्या पुरवणी मागण्यांबद्दल आपण जेव्हा सूचना देत होता तेव्हा आपण चेअरवर नव्हतात, पण मी ऐकत होतो की पुरवणी मागण्या ह्या विभागाचं सोडून आपण चर्चा करायची नाहीये.
पण मगासपासून मी अनेक ज्येष्ठ मंत्र्यांचं ऐकतोय, सॉरी ज्येष्ठ माजी मंत्र्यांचं ऐकतोय, ह्याच्यावर कोण बोलतच नाहीये. सरकारवर टीका कशी होईल ह्याच्यावरच चर्चा होते. आपण 692 कोटीवर चर्चा करतोय, हे सभागृहाला माहिती आहे का? आपण कुठल्या मागण्या करतोय, किती कोटीच्या मागण्या करतोय? आज फक्त 3 तासासाठी आपण 692 कोटी एवढंच आपण याच्यावर चर्चा करतोय. ह्याच्यामध्ये मी काय मागणार आहे सार्वजनिक बांधकाम खात्याकडून? 5,000 5,500 कोटीची आपण चर्चा करणार नाही आहोत, ते बिना चर्चेचा आपण इकडे पास करणार आहोत. हा नियम कुठला आहे? हा कुठला नियम आहे? नाही नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिट, हा महत्वाचा विषय आहे, हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, मी कुठलंही राजकीय भाषण करत नाहीये, मी आकडेवारीवर आधारित आहे तेवढंच बोलतोय. अनेक सदस्य बिचारे नवीन आहेत, ते बिचारे काय काय मागत चाललेत, रस्ते मागतायत, हॉस्पिटल मागतायत, सरकार देणार कुठून? हा कधीतरी आपण तो आपण अजूनपर्यंत मूळ बजेटवर आलेलो नाही साहेब. मी फक्त पुरवणी मागण्यावर बोलतोय. मूळ बजेट जेव्हा 10 मार्चला येईल तेव्हा मी त्याच्यावर वेगळी चर्चा करीन. फिस्कल डेफिसिट, रेव्हेन्यू डेफिसिट, वित्तीय तूट हे तेव्हा आपण बाहेर काढू. आज तो चर्चेचा विषय नाही. आज चर्चेचा विषय फक्त हा पुरवणी मागण्यांचा आहे. पुरवणी मागण्या 6,000 कोटी 400 ह्याच्यावर आपण जी काय चर्चा करतोय ह्याच्यावरती चर्चा करायची तसं शेलार साहेब गरज काय?